नमस्कार, राष्ट्रीय एक्सप्रेस मराठी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. जाफराबाद तालुक्यातील 1250 शेतकऱ्यांना बॅटरी ऑपरेटेड फवारणी पंपाचे आमदार संतोष पाटील दानवे यांच्या हस्ते वाटप. राज्य पुरस्कृत एकात्मिक कापूस, सोयाबीन व इतर तेलबिया उत्पादकता वाढ व मूल्य साखळी विकासासाठी विशेष कृती योजनेतून शेतकऱ्यांना बॅटरी ऑपरेटेड फवारणी पंपाचे वाटप करण्यात आले. यावेळी तहसीलदार सारिका भगत, पोलीस निरीक्षक प्रतापराव इंगळे, तालुका कृषी अधिकारी अमोल शिंदे, भाजपाचे तालुका अध्यक्ष नाना भागिले, विजय नाना परिहार, साहेबराव लोखंडे, मधुकर पाटील गाडे, मधुकर देठे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी बोलताना आमदार संतोष दानवे म्हणाले की,
इकडे हिवराबळी आहे. हे जे काही नद्या वाहणारे जे गाव आहेत या गावांवर सुद्धा मोठ्या प्रमाणात आपण बंधारे बांधले, पाणी अडवलं. आज निश्चितपणे याचा फायदा विहिरींना त्या ठिकाणी झालेला आहे. जे पाण्याचं पर्क्युलेशन होतं ते विहिरीची पाण्याची लेवल टिकवण्यामध्ये त्याचा फायदा होतो. मग त्याच परिसरात नाही तर इकडे जीवरेखा नदी आहे. जीवरेखाचं उगम आपल्या तालुक्याचं मतदारसंघाचं त्या दळेगावांमधनं आहे. दळेगावांवर आपण बांधारे बांधले, खाली गणेशपूरवर बांधले, सावंगीवर बांधले, टेंभुर्णीला बांधारे बांधले. तेच पूर्णाला येईपर्यंत बंधारे बांधत बांधत आपण ती नदी त्या ठिकाणी ऊस लागवड होत नव्हती. आज त्या परिसरामधला शेतकरी ऊसाची लागवड करायला लागला. हा बदल निश्चितपणे सिंचनाच्या माध्यमातून आपल्या भागामध्ये झाला. बांधवांनो, यावर्षी राज्य सरकारच्या निधीतून आपण जलसंधारण विभागाच्या माध्यमातून जवळपास 20 कोटी रुपयाचे बंधारे हे नव्याने या मागच्या 6 महिन्यामध्ये बांधलेले आहेत, जेणेकरून भोकरदन आणि जाफराबाद तालुक्यातला शेतकरी निश्चितपणे या ठिकाणी त्याला फायदा झाला पाहिजे. हे धोरण आपण नक्कीच त्या ठिकाणी राबवलेलं आहे.
मी जाफराबादलाच आहे ना, अर्ध्या तासानं निघा, अर्ध्या तासानं,
हेच असताना कधी पाऊस असतो कधी नसतो. मागच्या वर्षी तुम्ही बघितलं दुष्काळ होता आणि अशा परिस्थितीमध्ये जसं आता कृषी अधिकाऱ्यांनी शिंदे साहेबांनी सांगितलं की सरकारने शेतकऱ्यांसाठी पीक विमा योजना आणली.
अर्ध्या तासानं निघा.
या योजनेअंतर्गत 1 रुपयामध्ये पीक विमा भरण्याचं धोरण सरकारने, आपल्या राज्य सरकारने जेव्हा आणलं त्यावेळेला निश्चितपणे शेतकऱ्यांना त्याचा फायदा झाला. मोठ्या प्रमाणात आपल्या भागातला शेतकरी त्या ठिकाणी या पीक विमा त्याच्यामध्ये भरू लागला आणि त्यामुळं या वर्षी जवळपास 70 कोटी रुपये पीक विम्याच्या माध्यमातून आपल्या तालुक्याला नुकसान भरपाई त्या ठिकाणी आलेली आहे. बरोबर आहे ना शिंदे साहेब? यावर्षी 70 कोटी रुपये आले 23-24 मध्ये. बांधवांनो, याचा विचार शेतकऱ्यांनी करायला पाहिजे की 2014 पूर्वी कोणते शेतकरी पीक विमा भरायचे? 2-5% शेतकरी त्या ठिकाणी पीक विम्यामध्ये उत्सुक असायचे, भरायचे, आला तर आला, नाही आला तरी ठीक आहे. परंतु ज्या वेळेला मागच्या 10 वर्षामध्ये केंद्र सरकार आणि राज्य सरकारने मिळून पीक विम्या संदर्भातलं धोरण त्या ठिकाणी नव्याने आणलं, निश्चितपणे आपल्या भागामध्ये एकूणच त्या पीक विम्याच्या संदर्भात शेतकऱ्यांमध्ये एक विश्वास निर्माण झाला. मागच्या 10 वर्षामध्ये जो शेतकरी पीक विमा भरल आणि कुठल्याही प्रकारचं नुकसान हो, त्या पीक विम्याच्या माध्यमातून आपण त्याला मदत मिळवून देण्याचं काम त्या ठिकाणी केलेलं आहे. या गोष्टी आपण नक्कीच आपल्या स्मरणामध्ये ठेवल्या पाहिजेत. पीक विमा असेल, पोखरा योजना असेल, वेगवेगळ्या योजना आपल्या सरकारच्या माध्यमातून आपल्या सर्वांसाठी त्या ठिकाणी राबवण्यात येते. या योजना यापूर्वी कधीच नव्हत्या, कधी शेतकऱ्यांना अशा प्रकारच्या योजनेचा लाभ मिळत नव्हता. परंतु आज आपलं जे सरकार आहे, आपल्या सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना सक्षम करण्यासाठी या ठिकाणी विविध योजना आपण आणल्या. मागच्या काळामध्ये देवेंद्रजी फडणवीस यांनी गट शेतीसाठी 100 कोटी रुपये त्या ठिकाणी देण्याची घोषणा केली आणि ही योजना आपल्या देळेगावांमधून लागू केली. ही 100 कोटी रुपयाची योजना देत असताना आपल्या तालुक्याने जवळपास राज्याला 100 कोटी त्या 5 कोटी रुपये हे आपल्या तालुक्यामध्ये त्या ठिकाणी आपण परिसरातील शेतकऱ्यांना गट शेती करण्यासाठी दिले. आणि हेच नाही तर आज केंद्र सरकारने जी योजना आणलेली आहे फार्मर प्रोड्युसर कंपनीच्या दिशेने सुद्धा आपल्या शेतकऱ्यांनी वाटचाल करणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. फार्मर प्रोड्युसर कंपनी मागच्या काळामध्ये असं झालं की मी ज्या वेळेला जालन्याला आकडा घेतला आणि शेतीतून आता उत्पन्न कसं वाढवायचं यासाठी शेतीला निश्चितपणे पाहिजेत. आणि म्हणून फार्मर प्रोड्युसर कंपनी त्या ठिकाणी अनेक जणांनी काढली, परंतु घनसावंगी तालुक्यामध्ये हे जे काही शेतकऱ्यांनी स्थापन केलेल्या कंपन्या आहेत याच्यामध्ये मोठी संख्या ही घनसावंगीत होती आणि आपल्या जाफराबाद किंवा भोकरदन तालुक्यामध्ये शेतकऱ्यांनी या योजनेसाठी नाना पाठ फिरवली. अनेक लाभ त्या ठिकाणी शेतकऱ्यांनी घेतले. 65-65% 70% सबसिडी असलेल्या योजना आहेत, ज्या योजनेच्या माध्यमातून फार्मर प्रोड्युसर कंपनीच्या माध्यमातून अनेक शेतकरी त्या ठिकाणी गोडाऊन घेतले, वेगवेगळे मिरची पावडरची हे घेतली, मशिनरी घेतली. त्याचबरोबर काहींनी जसं तुम्ही मिरच्या घालायला आता भाड्याच्या गाड्या लावते तशा आयशर सुद्धा मोठ्या प्रमाणात आपल्या भागामध्ये आम्ही त्या ठिकाणी काही शेतकऱ्यांना दिल्या. या गोष्टी योजनेच्या माहिती आपल्यापर्यंत असली पाहिजेत. कृषी विभागामध्ये काय योजना आहेत याचा अभ्यास निश्चितपणे तरुण शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी करणं गरजेचं आहे. आणि मग तुम्हाला अधिकारी किंवा या कार्यालयाच्या स्तरावर ज्या काही अडचणी असतील त्या निश्चितपणे जर आल्या तर आम्ही त्या ठिकाणी बसलेलो आहे, जेणेकरून तुम्हाला शेतकऱ्यांना लाभ घेण्यापासून कोणी वंचित ठेवू शकत नाही. आज हे जे काही पंप आपण या ठिकाणी वाटप करतोय त्यामध्ये शिंदे साहेब मला असं माहिती मिळाली की ज्यांनी ते ऑनलाईन करताना कापूस वगैरे टाकलेलं आहे त्याचं काही टेक्निकल तुम्ही त्रुट्या काढल्या, परंतु त्या काही फार ते काही मला असं वाटतं की फार तो काही मुद्दा नसावा, म्हणून हे जे काही 1250 लाभार्थी आहेत यांना सरळ हाताने आपण ते वाटप करावं, त्यामध्ये कुठल्याही अडचणी येऊ देऊ नका, जेणेकरून पहा त्यांनी बरोबर शांत बसलेले पण मुद्द्यात हात घातला की लगेच टाळ्या वाजू लागल्या आमचे तपोनचे महाराज. काय सोयाबीन असू द्या कापूस असू द्या देऊन टाकू तुम्हाला, आपल्यालाही ती सवय लागलेलीच आहे. ज्याला माहिती तोही उलट लिहून ठेवतो, आमचं काम वाढवून ठेवतो. असो, शेवटी हे तुमच्यासाठीच आहे, ते काही संतोष दानवे आणि विजू नाना वापरणार नाही या गोष्टी. त्यामुळं नक्कीच या विविध योजनेचा आपण सर्वांनी लाभ घ्यावा. हे करत असताना बांधवांनो, आपल्या भागामध्ये मिरची लागवड जास्त आहे, त्याच्यामध्ये प्रक्रिया केंद्र आता सरकार देऊ लागलंय. केंद्र सरकारच्या एवढ्या सबसिडीच्या योजना आहे, आता ज्यांना मोबाईल किंवा डाउनलोडिंग किंवा CA कडे जाऊन 1-2 वर्षासाठी जर तुम्ही काळजीपूर्वक केल्या तर कोट्यवधीची योजना एका शेतकऱ्याला लागू होऊ शकते.